शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ बरं का परत एकदा. तर या सगळ्यांना चहा गेला, अनुष्काने टाकला इकडे चहा आणि सकाळपासून नुसते भांड्या वाजवते. काय झालं वाजवायला काय माहिती, तिला राग पण कशाचा आलाय हे पण कळलेलं नाही. काल पण झालं चिडचिड चिड, हे असं चालू आहे बघा. कशामुळे चालू आहे, कशामुळे राग आला काहीच कळत नाही. तरी सार
रागाचं नाही, ते भांडे पडले तिथून मग
मग योग कसा आला मी म्हणणं ते पडणं. हा
बारीक झाली माझ्यावर जरा.
हा बारिश झाली मुद्दामून चालू आहे बघा मित्रांनो हिचं. बरं झालं इकडे चहा दुधावर नाही आलं इकडं, नसतं म्हणून सांगितलं असतं तुला. हे बघा इकडे दूध तापवायला ठेवलेलं आहे आणि पिल्लू पण आमचं बाहेर आहे, पप्पाकडे दिलेलं आहे त्याला. टाका ना चहा टाक ना.
हा मग जरा आता ही भांडे तर गोळा करू दे आधी. चालली.
<laughs> हे बघा आमचा डाकू सकाळ सकाळी उठून बसलेला आहे. कसा बघतो बघितलं का? पप्पाकडे दिला होता, पप्पाकडे बसला होता शांत. आता आणला त्याला इकडं. हे बघा त्याला पण आता खाऊ घालायचं आम्हाला. काय खायचं तुला?
ए खुशी, खुशी चल म्हणा चहा घ्यायला.
बसली बाहेर, बसली बाहेर पप्पा बसू दे. तिला ब्रश करायला लावलं. ह्याला घेते तू मग सांगतो मी आणतो तुला. हा
घ्या ना तुम्ही चहा आपण
पिल्लू हाय का सगळ्यांना गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग कर ना.
चल का तिथे ब्रश करायला. मला बोलायला येत नाही अजून, मला बोलायला येत नाही अजून.
हा असल्या भयानक उन्हामध्ये मित्रांनो बर्फ गोळा खा गोळा खाण्याची खरंच मज्जाच वेगळी आहे बरं का. हे बघा मी अनुष्कासाठी बर्फ गोळा आणलेला आहे, असं की अनुष्कासाठीच नाही बरं का. हे बघा इकडे आमची चिलू चिऊ पण खाते, तिचा खाऊन संपत आलाय सगळा.
सर खाऊन संपला आणि त्याचं पाणी पाणी झालं.
आणि हे बघा इकडं तुझी चड्डी बघा आधी. <laughs> काय भैया टाकू नको म्हणतो वाटत, चड्डी फाटलेली. ते म्हणते भैया टाकू नको ना, चड्डी फाटलेली दाखवत आहे. <laughs> दर
Thank you.
त्या दिवशी मित्रांनो आम्ही त्या बर्फ गोळ्यासोबत, जो बर्फ गोळाला माणूस होता होता का त्यासोबत आम्ही व्हिडिओ काढला होता.
सारखं पाणीच झालं चुरून.
खरंच तो लय म्हणजे लय फेमस झाला बरं का. त्याच्या गावात त्याला एवढं विचारू लागले, म्हणजे फेमस होण्यात तसं म्हणता येणार नाही की त्याला खूप जणांनी पाहिलं, त्याच्या गावातल्यांनी, त्याच्या पाहुण्यांनी, त्यांनी सगळेजण विचार लागले हे कुठले आहेत काय असं तसं. तो आता सांगू लागला होता आम्हाला, एक चार पाच दिवसापूर्वी काढला होता व्हिडिओ. काय झालं खाना तुझ्यासाठीच आणलंय.
दाताला ठणकायलेत गार
आम्ही दोघांमध्ये एकच आणला होता मित्रांनो, कारण की अनुष्काला खायचं नाही पिल्लूसाठी, पिल्लूला थोडी सर्दी वगैरे झाली त्यामुळं.
चलो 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 चलो.
ए तुला खायचं का? थांब आता ह्याची मजा बघू आपण. ए चल हा घे, हा घे
चमचा घेऊन ती का
घे चल.
नका हो.
ओके ओके आ आ आ आ नको रे बाबा. चला चला तर गाईज आता मी खाऊन घेतो, कारण की इकडे ऊन भरपूर पडलेलं आहे.
कशाला त्याला करायला लावता?
ह्या उन्हामुळे आम्ही स्पेशल खाण्यासाठी आणलं होतं. मग मजा आहे मजा.
ए भाभी कुठे गेली?
पांढरं पांढरं म्हटलं.
तू जल्दी बड़ा हो, इसका बदला ले या का चिंगुड़ी मुर्गी का झगड़ा.
काय म्हणायचं काय म्हणतात आलं नाही याला. आमच्या शिवला कोणतरी बाहेर मारलं तर बघा कशी रडत आली, तिच्या डोळ्यावरच मारलं कोणतरी. आहे का नाही पिल्लू? भांडणं करायची नाही बाळा. हम्म जाऊ जाऊ दे मारत.
ही मारत नाही बाई, ही एक चापट मारते, ती पुढची दोन चापट मारते.
ए जाय कुणाला त्याला पाणी आण, कुणाला त्याला पाणी आण, त्याला नको रे उभा करू, त्याला दे ह्यांच्याकडे.
आणि हा इकडे बघा.
चल
उचल उचल उचल, उचल.
हा, पाणी आण थोडंसं. आयु लागलं का खुशी?
आ चला बसा. हे बघा मित्रांनो, आता बसलोय आम्ही दुकानमध्ये आमच्या पिल्लूला घेऊन. रोज असंच बसावं लागतं ह्याला घेऊन आम्हाला रोज. आता इथं स्वयंपाकाचा टाइम झाला, अनुष्काला ती बनवत बसल स्वयंपाक आणि ह्याला मला दुकानात घेऊन बसावं लागतं. आणि चिवडी तर बघा आता ती रडायला लागली, तिला तर काय कळतच नाही, नुसतं भांडणं खेळून ते कोणासोबत पण खेळायचं, हसत खेळत खेळायचं, भांडणं करायचे असते.
मारामारी खेळत होते, हिला लागली चापट, हिला हाणता आलं नाही, तिला लागली चापट. कशाला आणलं पाणी? कसलं आणलंय?
नको देऊ, नको देऊ, जा तिकडे बाहेर, ते नको देऊ.
टाकीतलं का पैसे? टाकीतलं व्हय.
आणि तू काय करतो हिला मारूस तर?
बसला होता, ती म्हणता तिला मार, आणि ती बसला आणि तिला लागली डोळ्याला चापट.
पागल.
मी हिला ट्रेन करत होतो, मार म्हणलं मग तिला एक झपका, हिने एक झपका मारला, तिने दोन झपके मारून पळाली.
घ्या.
तोवर तू काय करतो मग?
अहो मी आली सोडली भांडण.
लगेच वडीला भांडणं दोन झपके आणल्यावर लय चावरे गाडी.
काय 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 थोडासा लाल डोळा झाला तिचा व.
काय
बाई फोडायला एक नंबर आहे काय बी काय म्हणा तुम्ही.
फोडा नाही, मला वाटलं बॉल आहे बॉल.
कसलं गदा आहे रे तू?
मग तरी सकाळी पिपाणी फोडली होती वरी, तुम्हाला माहित नाही.
आणि हात बी मोडला त्यांनी.
हात कुठं मोडलाय?
आपण काय म्हणते की खुशीन मोडलाय.
मोडला.
हा कुणाला पिपाणी फोडली होती.
किती वेळ झाला ती पोरगी वाट बघायला तुझी, मम्मा कधी येते, मम्मा कधी येते.
ती झोपा झोपतच नव्हता, झोपतच नव्हता अंशू.
हा झोपला का आता?
झोपला हा टोचत असन बाज बाज लई टोचत असन.
हा काय बघ की गोदाडा आणलं त्याच्यावर टाकलंय तिनं.
बरं वाटतंय, झोपत तिथं दोघं.
इथं झोपा वाटतं. अरे कसली गार हवा लागली आणू. कधी नाही ते आज आपण इकडे वरती आलोय म्हणा, आहे का नाही?
हा
जेवण ते झालं मित्रांनो, एक साडेआठ वाजले सध्या, साडेआठचा टाइम झालेला आहे. आणि इकडे बघा जेवण वगैरे करून चिवडी अगोदरच म्हणली मला वर जायचं, खाली गरमायला लागलं होतं, ती म्हणली वर जायचंय. आणि वर आम्ही बाज घेतलेली आहे बघा, आमचे दोन बाज आहेत, खाली होत्या दोन्ही पण, त्यामुळे आम्ही एक इकडे वरती आणून टाकलेली आहे. हा आता कसं वाटलंय?
मस्त वाटतंय, गार लागत.
हा अरे कसलं गार वारं सुटलं बघा ना, वातावरण एकदम मित्रांनो एकदम चांगलं झालेलं आहे, एकदम गार अशी हवा सुटलेली आहे बघा. हे मित्रांनो आमचं राम मंदिर आहे आमच्या गावातला.
हे तोडून जाईल
हे समोर जे दिसतंय तुम्हाला कळस.
मम्मी.
अंशू झोपला ना? झोपेत घातलंच ना पण, नाही अजून उठायचं तू इकडे वर यायली.
हळूहळू करत होता, जायचंय मला लगेच खाली.
दीदी झोपायचं आपण दोघांना इथं मग,
हा
मम्मा जाऊ दे खाली. हा
खाचीन कोलांटी खाली बाजाची.
ही हिला लय सवय बेकारी बघा, रात्री झोपेत उठून चलती, मम्मा पाणी मम्मा पाणी करती सारखं.
त्याला बघा ना एकदा.
कोणाला?
अंशीला.
झोपलेला असेल ना तो, बघून येऊ मी त्याला.
झोपला तरी
तर आता अंशू बघूया मित्रांनो आपण काय करतोय. हे झोपलेला आहे बघा, त्याच्या आजूबाजूला हे लावलं अनुष्कानं, कारण तो प- सारखं सारखं तिकडे येऊ शकतो, त्यामुळं झोपलेला आहे का? झोपली का तू पण? पाणी आहे बाळा त्याच्यात?
ये थोडस थोडस
हम्म थोडं तुला नाही प्यायचं?
तिला आणून दिलत, तिला आणून दिलत.
हम्म तुझं नेमकं दुखायला काय आणू?
डोकं दुखायलं मग.
येड्यासारखंच करायला लागली तू आज. अनुष्काची दाढ ते पण दुखायला वाटतं आहे का नाही? दुकान ते लावली पप्पानं, लावली का? विजा बी चमकायला लागले त्याला.
मला तर झोप वाटेल.
शंभर टक्के पाऊस यायचे चान्सेस दिसायले मित्रांनो. एवढं गार वारं सुटलं लय म्हणजे लय सुटलेलं आहे बघा. विजा बी कडकडायला लागलेत आज. पप्पा बघा तिथं बसले, हो का तुम्हाला दाखवतो.
म्हातारी.
दिसले? हो की इथं बसलेले. काय म्हणले आणि? आणि हो माझी आजी दिसते का ना?
मम्मा मला
ही इथे कशी इकडे आमच्याकडे बघत, आमच्याकडेच बघायला लागली दादी, इकडेच बघत.
काय म्हणते?
कशा घेत तिला? हा, चला जायचं खाली आता. जा मम्मा, मम्मा जायचं. आपण इथं झोपू पिल्लू, ऐक ना, आपण इथं झोप, मम्माला जाऊ दे खाली. मग आपलं पिल्लू उठन.
किती कच झाले.
ते गार लागायला नाही तर खाली गरम होतं रे, गरम वाफा लागायला खाली.
मग चांगला रट तरी टाका लागला चटई.
मग झोपू की मी
आणि हे लेकरू
हिला घेऊन?
बाजावर नाही हे बाजावर नाही.
हा ते झोपते तू माझ्यापाशी इथं?
मला लई गार वाटेल, मला लई गार वाटेल.
हा <laughs> मला लय गार वाटायली. जा मग जायचं खाली जा.
लयच घोष लयच घोषा बांधलाय हो त्यांनी.
कोणी जा तुला खाली जायचं, जा ना मग
थोड्या वेळात बस.
झोपा मग. चला चला, गुड नाईट कर पिल्लू सगळ्यांना.
नाही hello rice,
hello guys नाही, फक्त गुड नाईट कर म्हणले मी.
हॅलो राईस, गुड नाही हॅलो राईस.
चला झोपा म्हणा सगळेजण.
नाटक झोप आता सकाळ झाली, लय छान तुम्ही झोपा.
बरं ठीक आहे, Tata bye bye.
सांगू.